काही लोक फक्त काम करत नाहीत, तर त्या कामातून एक काळ निर्माण करतात. भारतीय जाहिरातींच्या इतिहासात जर कुणाचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं असेल, तर ते म्हणजे Piyush Pandey. नमस्कार, मी आर्ची वायंगणकर. हर घर कुछ कहता है, मिले सूर मेरा तुम्हारा, चल मेरी लुना हे फक्त स्लोगन्स नव्हते, तर भारताचं हृदय होतं, ज्याला शब्द दिले होते Piyush Pandey यांनी. ते म्हणायचे, "Good advertising is not about English, it's about emotions." आणि खरंच त्यांच्या प्रत्येक जाहिरातीत भारताचं हसू, आसू आणि ओळख दिसायची. राजस्थानमधल्या साध्या घरात जन्मलेला हा माणूस ओगिल्वी इंडियाला फक्त उंचीवर घेऊन गेला नाही, तर इंडियन ॲडव्हर्टायझिंगला आत्मा दिला. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी जेव्हा ओगिल्वी इंडियामध्ये सुरुवात केली, तेव्हा कुणाला ठाऊक होतं की हा माणूस एक दिवस भारतीय जाहिरातीचा चेहरा होईल? क्रिकेट, शिक्षण आणि मग लेखन असं सगळं करत करत त्यांनी शब्दांशी, कल्पनांशी आपली मैत्री केली आणि मग ते आले जाहिरातींच्या दुनियेत आणि सांगून गेले की ॲड म्हणजे प्रोडक्ट नाही, तर भावना असतात. Fevicol ka Majboot Jod ही केवळ टॅगलाईन नव्हती, ती लोकांच्या जिभेवरची सवय बनली होती. Kuch Khaas Hai Zindagi Mein, Cadbury डेअरी मिल्कचा तो गोड क्षण आजही आपल्या चेहऱ्यावर हसू आणतो. आणि Daag Ache Hain, त्या एका वाक्यातून त्यांनी समाजाला नवा दृष्टिकोन दिला होता. पल्स पोलिओची Do Boond Zindagi Ke मोहीम, त्या दोन थेंबांनी देशाच्या आरोग्याचं चित्रच बदलून टाकलं होतं. ते या जाहिरातीमध्ये उत्पादन विकत नव्हते, ते लोकांना जोडत होते. त्यांच्या बहीण इला अरुण म्हणतात, "Piyush believed in connecting hearts, not just brands." आणि खरंच त्यांच्या प्रत्येक कामात जाहिरात नव्हती, ती होती मनांना जोडणारी गोष्ट. त्यांच्या जाहिरातींनी फक्त ब्रँड नाही, तर भारतीय भावना घडवल्या. त्या घराघरातल्या छोट्या क्षणांना, कुटुंब या शब्दाला एक नवी ऊब दिली. त्यांनी आपल्याला शिकवलं की हसवणं म्हणजे फक्त विनोद नाही, तर हृदयाला स्पर्श करणं असतं. त्यांच्या प्रत्येक कल्पनेत थोडा विनोद होता, थोडी भावना होती. आज Piyush Pandey आपल्यात नाही, पण त्यांनी तयार केलेल्या प्रत्येक जाहिरातीत, त्या हसऱ्या चेहऱ्यात, त्या छोट्या छोट्या क्षणांमध्ये ते अजूनही जिवंत आहेत. कारण ज्या जाहिरातींनी भारताला जोडून ठेवलं, त्यांचा प्रत्येक शब्द अजूनही आपल्यात आहे.